चॅनलवरती जर नवीन असाल तर ना चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सगळ्यांचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आता ह्या बघा पाऊस सकाळी म्हणजे साडे सहा सातचं टाईम होतं ते, असा पाऊस चालूच होता. आणि मी हे टी व्हीला असं लावून ठेवते, मग त्याच्या आवाजानं मुलं पण उठतात. तारक मंत्र लावून ठेवलेला होता. आणि अगोदर नाश्ता बनवायला घेतला. आज नाश्त्यामध्ये पोहे बनवायचं होतं. अगोदर मिरची थोडी साईडला भाजून काढते, कारण मुलं जास्त तिखट खात नाहीत म्हटल्यानंतर. नंतर तेलामध्ये मोहरी आणि शेंगदाणे थोडे खरपूस होईपर्यंत भाजले. त्याच्यामध्येच कढीपत्ता आणि कांदा घालून घेतला. पोह्याला कांदा कसा थोडासा जास्त असेल तर मग पोह्याला छान चव येते. आणि कांदा पटकन भाजण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेतलं. पोहे पण मुलं आवडीने खातात, कधी तर मग असंही बनवते नाश्त्याला. कांदा जास्त लालसर करायचा नाही, थोडासा कलर चेंज झाला की बास होतो. जास्त करपट केला तर मग करपट लागतो कांदा. आणि त्याच्या तेलामध्येच हळद टाकली आणि पोहे धुवून घेतले होते स्वच्छ असे. तीन ते चार वेळा धुतले की पोहे पोहे स्वच्छ होतात छान असे. आणि थोडंसं मीठ आणि थोडीशी साखर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून एक वाफ काढली की पोहे कसं असं नाश्ता असेल तर मग नाश्ता तर पटकन होतो. आणि कणिक राहिली होती दोन चपात्याची, मग ती ही चपाती बनवणार होते. दोन ते तीन चपातीची होती. आणि नाश्ता वगैरे मुलांना आवरून दिला. नंतर मग देवपूजा करून घेतली. आज गुरुवार म्हटल्यानंतर अगोदर देवपूजा केली आणि नंतर मग तुळशीची पूजा करून घेतली. गुरुवारचं तुळशीला थोडंसं कच्च्या दुधामध्ये हळद मिक्स करून घालते. कच्चं दूध नसेल तर मग हे घालते पाण्यामध्ये. आणि हा बघा काळा विंचू असा मोठा असा इथं मरून पडलेला होता तुळशीच्या बाजूलाच तिथे. आणि आता पाऊस सारखा चालू आहे, त्यामुळं अंगणात झाडू मारायला येत नाही जास्त करून. नंतर उंबरट्याला पण हळदीचं लेपन करून उंबरट्याची पण पूजा करून घेतली. उंबरट्याची पूजा केली ना खूप छान असं फ्रेश वाटतं. पण सकाळी लवकरची झाली ना छान वाटतं. पण मला आज मुलांचा नाश्ता हे आवरून सगळं झाल्यानंतर परत मी घेतलं होतं. आणि हा मी ब्लाऊज शिवला होता. आता परत फुल स्लीवची फॅशन आलेली आहे आणि छान वाटते. ते म्हणतात ना जुनं तेच परत येते बघा. आता मला वाटते बरेच जण असं फुल स्लीव्ह शिवतात. मी पण अगोदर दोन शिवले होते म्हटल्यानंतर आता पण नंतर तसाच शिवला.
छान लुक येते तसं पण. आणि नंतर मग साडीला पण फॉल लावून घेतला. अगोदर फॉल धुवून ठेवला होता, धुवून इस्त्री करून घेते म्हणजे फॉल व्यवस्थित बसला जातो. आणि नंतर मग एक साईड मशीनवरून जोडून एक साईड मग हात शिलाई करते. पिकोची मशीन आता खराबच झाली, चालतच नाही, त्यामुळे मग साध्या मशीनवरच एक साईड जोडून घेते. ती कसं सारखी बंद राहिल्यामुळं तिला सारखा प्रॉब्लेम येतो आहे आणि रिपेअरच होत नाही, ते परत अजून कंप्लीट येते, त्यामुळं आता मी ती परत रिपेअरच नाही केली. मग मी हाय ह्या साध्या मशीनवरच लावून घेते. फॉल जोडून घेतलं की परत मशीनवर जोडून घेतलं की हात शिलाई पण करून घेतली. एक साईड हात शिलाई केली, दोन्ही साईडनं स्टिच घातले तरी पण चालतं, पण हात शिलाईनं कसं थोडंसं व्यवस्थित दिसतं दिसायला पण, त्यामुळं मग एक साईड हात शिलाई करते आणि एक साईड मग मशीनवर स्टिच घालते. खाली पाट ठेवते, पाटावर ठेवले की कसं मग साडीला कुठं चुन्या वगैरे पडत नाहीत आणि पटपट मग आपल्याला पण हात शिलाई करता येते, मग जास्त वेळ नाही लागत. ताट ठेवलं, मोठं परात ठेवले तरी पण चालते. माझ्याकडं पाट आहे म्हणल्यानंतर मग मी पाटावर ठेवते असं आणि हे करून घेते. आणि लगेच मग ब्लाऊजला पण आता अस्तरचा ब्लाऊज होता म्हणल्यानंतर पुढं गळ्याला आणि गळ्यालाच फक्त हे करायची होती हात शिलाई आणि पाटीला. पाटीला पण कसं कंबरपट्टी लावते, थोडंसं फिनिशिंग छान येतं म्हणून. आणि मग हुक लावून घेतली. आणि सकाळचा नाश्ता वगैरे आवरून झालं की भांडी धुवून घेतले. भांड्याचं तर काय विचारूच नका, तीन चार वेळा भांडी धुतली तरी भांडी अशी भरपूर अशी पडतातच. मग अगोदर भां भांडी पडली की कसं काम लई किचनमध्ये राडा पडला आहे असं होतं, त्यामुळं मग अगोदर भांडी सगळी आवरून घेतली. धुवायला गेलं तर जास्त वेळ लागत नाही, पण जास्त पडली ना मग परत ती धुवायचा कंटाळा येतो, त्यामुळं थोडी थोडी अशी धुतली की मग ते बरं वाटतं. सकाळचं कसं ज्यूस होतो एकदा, परत नाश्त्याचं, परत अंडी शिजवलेली असते ती, मग ही अशी भांडी थोडीशी जास्तच पडतात. आणि मग किचन सगळं आवरून घेतलं. आज दुपारच्या स्वयंपाकामध्ये भाजीला काय नसेल तर मला वाटते सगळ्या स्त्रियांचा तो बटाटा हा फेवरेट, झटपट होतो आणि आवडतो पण सगळ्यांनाच. मग बटाट्याची सिंपल अशी पातळ भाजी बनवायला घेतली होती. तेलामध्ये थोडंसं जिरं, कांदा एक घातला होता आणि कढीपत्ता, कांदा भाजला की टोमॅटो पण भाजून घेतलं आणि हे जिरं खोबरं लसूण असं वाटण केलेलं होतं ते पण त्याच्यामध्ये घातलं.
खोबऱ्यासोबत थोडंसं तीळ घातल्यावर पण ना भाजीला छान चव येते. मग मसाला अगोदर सगळं भाजून घेतलं व्यवस्थित. मग त्याच्यामध्ये आपलं रेग्युलर काळं तिखट, थोडीशी हळद घालते भाजी करताना शक्यतो. बटाटे त्याच्यामध्ये घालून बटाटा थोडंसं मसाल्यासोबत जरा परतून घ्यायचा. मस्त बटाटा त्याच्यासोबत परतला की बटाट्याला पण चव लागते. किंवा भाजी करायच्या अगोदर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून जरी भाजून घेतला ना तरी पण च हे होतं. पण मी मसाल्यामध्येच टाकून थोडंसं असं भाजला आणि झाकून ठेवून एक वाफ काढली आणि नंतर मग जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालून भाजी तयार करून घेतली. आणि हे हे क्लिप मागं पुढं झाले. अगोदर मी हे केलं, शेंगदाणं भाजून घेतलं होतं आणि भात लावला होता आणि नंतर भांडी धुवून परत मग मी भाजी करायला घेतली होती. शेंगदाणा मीडियम गॅसवर असं ना भाजून घेते खरपूस होईपर्यंत. शेंगदाण्याचा जास्त वापर होत नाही पोह्यामध्ये किंवा मग असं पण मग गुळ शेंगदाणं खातात, त्याला आवडतं खायला. भाजीला कसं मी खोबरं जास्त वापरते आणि खोबऱ्याचं पण काप करून असं भाजून ठेवते. थोडं थोडं वाटून पण ठेवते दोन तीन दिवसाचं आणि बाकीचं मग तसंच ठेवते, कारण इथं कसं ऊन येत नाही त्यामुळे वाळवायला येत नाही जास्त मला. मग नाश्त्याला वापरलेला नारळ बाकी राहिला की तो फ्रीजमध्ये ठेवला की बऱ्यापैकी सुकतो. आणि नंतर मग मी गॅसवरती चपाती झाल्यानंतर तव्यामध्ये ठेवते असं दोन तीन दिवस, किंवा गॅसवरतीच असं बाजूला ठेवून देते, त्याच्या गरमीनं बऱ्यापैकी तो सुकला जातो. नंतर त्याचं काप करून भाजून असं ठेवते, म्हणजे मग फ्रीजमध्ये पण जास्त मग खोबऱ्याचं के ते पसारा पडत नाही आणि भाजीला पण असं वरचेवर घालायला होतं. नंतर.